एका वर्षात 20 लाख घरं देण्याची अनाउन्समेंट.
नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील जनतेसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्रातील जनतेसाठी केंद्र सरकारने तब्बल 20 लाख घरकुल मंजूर केलेले आहेत. म्हणजेच आता प्रत्येक गावात गरिबाचे घर पक्के व्हावे यासाठी महाराष्ट्र सरकारने प्रयत्न सुरू केलेले आहे. आणि एवढंच नाही तर यासाठी अटी आणि शर्ती शिथिल करून प्रत्येकाला घरकुल कसे देता येईल यावरती सरकार स्वतः काम करत आहे. आता जर तुम्हालाही या घरकुलाचा लाभ घ्यायचा असेल तर यासाठी अनुदान किती मिळणार, अर्ज कसा करायचा, पात्रता काय असेल, कागदपत्रे कोणकोणती लागतील आणि यासाठी कोणकोणत्या अटी आहेत, सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच कामाचे व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटत राहतील. आणि जर तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंट करून विचारा, आमची टीम तुम्हाला नक्कीच प्रतिसाद देईल. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच अनुदान किती मिळणार, तर जे ग्रामीण भागातील लोक आहेत त्यांना 1,20,000 अनुदान देण्यात येणार आहे आणि जे डोंगरी भागातील लाभार्थी आहेत त्यांना 1,30,000 अनुदान मिळणार आहे. आता यासाठी अटी आणि निकष काय आहेत ते व्यवस्थित समजून घ्या. तर आतापर्यंत याच्या अटी संदर्भातील काही अपडेट समोर आलेले नाही. म्हणजे ज्या अगोदर घरकुलासाठी अटी असायच्या त्या अटी आता शिथिल करण्याच्या मार्गावरती सरकार आहे. ज्यावेळी या अटी अपडेट होतील त्या संदर्भातील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकला जाईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता कागदपत्रे कोणकोणती लागतील ते पहा. तर Aadhaar card, PAN card, bank passbook, mobile number आणि एक ग्रामपंचायतकडून तुम्ही या अगोदर कोणत्याही घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा याचा पुरावा तुम्हाला यासाठी लागणार आहे. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अर्ज कसा करायचा. तर अर्ज करण्यासाठी तुम्ही तुमच्या ग्रामपंचायत मार्फत अर्ज करू शकता किंवा डायरेक्ट पंचायत समितीमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. तर माहिती खूप महत्त्वाची आहे, तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा आणि अशाच कामाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.